G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसची स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
चोरट्यांचे धाडस आता चांगलेच वाढले आहे. महिला व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये वस्तू खरेदी करण्याच्या बहाण्याने दुकानात जाऊन महिलांच्या अंगावरील दागिने चोरून नेण्याच्या घटना घडल्या आहेत. अशाच पद्धतीची घटना कर्जत तालुक्यामध्ये घडली आहे. कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे महिला व्यावसायिक या दुकानामध्ये असताना पाण्याची बाटली घेण्याच्या निमित्ताने महिलेचे दागिने चोरून नेण्याची खळबळजनक घटना घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये कोरेगाव येथे शिवदत्त किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानामध्ये भर दिवसा दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास दोन चोरट्यांनी पाण्याची बॉटल खरेदी करण्याचे निमित्त करून महिला व्यापारी यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कोरेगाव येथील Shri Datta Kirana and general stores या दुकानामध्ये 3 तारखेला दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रोहिणी रवींद्र शेळके या महिला व्यापारी दुकानामध्ये होत्या. यावेळी दुचाकीवर दोन चोरटे तोंडाला रुमाल बांधून दुकानामध्ये आले. यापैकी एक चोरटा दुचाकीवरच थांबला आणि दुसरा पाण्याची बॉटल खरेदी करण्याच्या निमित्ताने दुकानच्या काउंटरवर आला. त्याने पाण्याची बॉटल मागितली आणि महिला व्यापाऱ्यांना 50 रुपये दिले. त्यांनी ते 50 रुपये गल्ल्यात टाकून सुट्टे पैसे देत असताना चोरट्यांनी या संधीचा फायदा घेत त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने ओरबडले आणि साथीदाराच्या साहाय्यानं गाडीवर बसून पळून गेला. ही घटना लक्षात येताच महिला व्यापाऱ्यांनी जोरदार आरडाओरड केला. यावेळी दुकानच्या बाहेर एक वृद्ध आजी देखील बसल्या होत्या. त्या देखील ओरडल्या, मात्र चोरटे पसार झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये दोन अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आता चोरटे दुकानांमध्ये शिरून महिलांचे दागिने चोरी करत असल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे आणि आता पोलीस नेमके करतात काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
त्यांना सुचतंय.
बाहेर एक पाहिजे होता.
म्हणजे लाईट त्यावेळेस होतीच म्हणायचं.
होती. आता येईन तो. आला, गेला आतमध्ये तो. पळाला.
आता येईन हो का?
बरोबर बरोबर बरोबर.
आता बाहेर गाडी उभा राहिली.
मग ती काय आवाज येते गाडी?
ओढला.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.